नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पिंपळगाव गांगदेव शिवारातील दत्ताभाऊ यांच्या प्लॉटवर. दत्ताभाऊंनी तेरा दिवसापूर्वी योद्धा सुपरचा एक डोस केला होता. त्याच्यानंतर आज दिनांक आहे तेवीस तारीख, बावीस तेवीस तारीख आहे आज.
तेवीस.
तर आपण त्यांना विचारून बघूया त्यांना त्याचे रिझल्ट कसे वाटले, कारण त्यांना सोडायच्या अगोदर मी कंद उपटायला सांगितला होता, त्या किती फु किती फुटवे होते, कांडी किती लांबलेली होती, तर त्या संदर्भात आपण त्यांच्याकडूनच जाऊया.
तेवीस दहा.
दादा, तुमचं नाव सांगा,
नमस्कार, माझं नाव दत्ता सुधाकर काळे, राहणार पिंपळगाव गांगदेव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ झिरो पाच एकसष्ट चौऱ्याहत्तर.
बर,
मी तेरा दिवसापूर्वी हे सुपर त्याचं हे सोडलेले बकेट
बहुतेक अकरा का दहा तारखेला बकेट सोडली होती तुम्ही, अकरा तारखेला पंचवीसला.
अकरा तारखेला, अकरा अकरा दहा दोन हजार पंचवीसला. तर त्याच्यानंतर मला जवळपास हे साईजमध्ये हा हे कांडीच्या टायमाला सोड अगोदर सोडायच्या पहिले थोडी कांडी बारीक होती, तर सोडल्यानंतर जवळपास कांडीमध्ये बराच फरक झाला, लय वाढला समजा जवळपास.
हम्म. बर, हां,
आणि हे वाढलं, फुटे सुद्धा वाढले याच्यात पुन्हा परत पॉईंट हा.
बरोबर.
त्याच्यानंतर पुन्हा याची जाडी वाढली, पहिले जाडी थोडी कमी होती एक पंधरा दिवसापूर्वी.
हम्म, हम्म. हे म्हणजे फुगवण फुगवणीचा फरक पडला.
फुगवण हा हा
आणि शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता ही जी नवीन कांडी निघालेली, या कांडी लांबली, म्हणजे पहिले इतके यांचे डोळे लांबलेले नव्हते.
लांबलेले
आता जी हे पा धुतल्यानंतर याच्यावरती दिसतंय, हा एकदम नवा कोंब आहे, तर याच्या कांडीमध्ये कमालीची वाढ झालेली, नवीन डोळे चांगल्या प्रकारे वाढलेले आणि फुगवणीला बी तुमच्या म्हणण्याप्रमाणे फुगवणीला बी चांगल्या फरक पडला.
कांबलेची एकदम लगेच काहीच अडचण नाही, एकदम एकदम काही एकदम भारी.
तरी आताशी एकच डोस झालेला आहे याचा.
एकच दिवस झालेला आहे फक्त,
हां, अजून आपल्याला एक पाच सहा दिवसानं नाही, अजून अजून आपल्याला एक चार पाच दिवसानं आपल्याला परत एक याचा डोस घ्यायचा आहे.
ते बी आमचे काकडे साहेब म्हणले म्हणून आम्ही सोडलं, नाही तर आमचे काही समजा सोडायचे समजा सोडलं काही अडचण नाही.
बर, तर तुम्हाला एकूण हे सोडल्यानंतर काय काय वाटलं एकदम योद्धा सुपरचे रिझल्ट?
रिझल्ट एक भेटला एकदम जबरदस्त, म्हणजे जाडी बनली, मेन पॉईंट आहे का, जाडी बनली जाडी बनली आणि त्याच्यानंतर पुन्हा त्यांना फुटे वाढले परत पण पुन्हा कामात काम त्यांनी दोन कामं केली.
रिझल्ट चांगले. हां, बरोबर. बर,
जाडी बनल्यानंतर पुन्हा फुटे जे वाढले नाही समोरचे तीन फुटे, ते फक्त जाडीमुळे याच्यामुळं काय काय सुपर त्यामुळं वाढलेली.
हम्म, बरं. म्हणजे तुम्ही एकूण शेतकऱ्यांना, जे आपले पिंपळगावातील शेतकरी आहे, तुमच्या गावामध्ये बरंच अद्रकीचं क्षेत्र आहे, तर तुम्ही त्यांना काय सांगू इच्छिता?
हा आहे ना, त्यांना मी एकच सांगू शकतो, तुम्ही एक नंबर एक वेळ सोडून पहा सुपर त्याचं, तुम्ही रिझल्ट घ्या, एक वेळ सोडून पहा, तुम्हाला रिझल्ट वाढला सोडा नाही वाढ सोडू नका.
बरोबर बरोबर
प्रत्येक कंपनीचा थोडं अलग अलग असतं ना, कोणाला कसं कोणाला कसं.
बरोबर. चालेल चालेल, धन्यवाद.